तुरीचा सध्याचा मिळणारा भाव, सरकारनं ठरवून दिलेले हमी भाव आणि भविष्यातल्या एक दोन महिन्यातला भाव याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे सोयाबीनला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये इतका हमी भाव दिला, परंतु जेव्हा सोयाबीनला सहा हजार रुपये दर मिळेल तेव्हा ती सोयाबीन उत्पादन खर्चासह परवडेल. सध्या सोयाबीन परवडत नाहीये, परंतु ना विलाजास्तव शेतकऱ्यानं चार हजार ते चार हजार पाचशे या दरम्यान आपलं सोयाबीन विकून टाकलं. आता तुरीची बारी आलेली आहे. आज व्हिडिओ करण्याच्या दहा मिनिटं आधी आमच्या चिखलीच्या व्यापाऱ्यांना फोन केला, त्यांना म्हटलं आज तूर काय भाव गेली, त्यांनी सांगितलं सहा हजार ते साडेसहा हजार. म्हटलं का हो, दोन महिन्यापूर्वी तुरीचा दर हा जवळपास नऊ हजारापेक्षा जास्त होता, असं काय झालं की तीन हजारापेक्षा जास्त घसरण ह्या तुरीच्या दरामध्ये झाली? तर त्यांनी सांगितलं की एकंदर आवक आता सध्या वाढणार आहे आणि वाढती आहे, त्याच्यामुळे तुरीचे दर पडलेले आहेत. सध्या सहा हजार ते साडेसहा हजार यासाठी आहेत की मॉइश्चरचं प्रमाण खूप जास्त आहे, तुरीमध्ये ओलावा खूप जास्त आहे, त्यामुळे दर कमी आहेत. आता सरकारनं ठरवून दिलेला हमीभाव जो आहे तो हमीभाव आहे सात हजार पाचशे पन्नास रुपयाचा. म्हणजेच काय तर नाफेडकडनं जी खरेदी होणार आहे ती खरेदी सात हजार पाचशे पन्नास रुपयांना होणार आहे, परंतु त्यासाठी संयम खूप लागणार आहे. आता शेतकऱ्यांचं काय झालंय, संपूर्ण दारोमदार ही तुरीवर येऊन ठेपलेली आहे, कारण की सोयाबीनचं दिवाळं निघालेलं आहे, सोयाबीनचा उत्पादन खर्च भरून निघालेला नाही, सोयाबीनला भाव भेटलेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची अपेक्षा होती की तुरीमध्ये काहीतरी बरं पडेल, परंतु व्यापाऱ्यांच्या मते, बाजार अभ्यासकांच्या मते, काही बाजार अभ्यासक येड्यासारखं काही पण सांगतायत, ते म्हणतायत की दहा हजार आणि बारा हजार आता तुरीचा दर होईल मार्चमध्ये, परंतु तोपर्यंत संयम कोणाला आहे? म्हणजे तातडीची गरज आहे. उत्पादन खर्च वर्षभराचा व्याजान काढून भरत शेतकरी आलेले आहेत, तो थांबू शकत नाही. त्यामुळं एकंदर या क्षेत्रातल्या अभ्यासकांचं ऍक्च्युअल जे लोक आहेत ज्यांचे अंदाज खरे ठरतात त्यांचं म्हणणं असं आहे की तूर ही टप्प्याटप्प्यानं विकायला काढलेली बरी राहील. एकंदर संपूर्ण स्टॉक करायचा आणि दोन महिने वाट पाहायची हे धोक्याचं ठरू शकतं. त्यामुळं गरज तातडीची आहे. इकडं तिकडनं व्याजानं काढल्यापेक्षा तूर विकत होणं कधीही बरं पडेल. टप्प्याटप्प्यानं विकायला सुरुवात करा, जो काय भाव भेटतोय सध्याचा तो घ्यायला हरकत नाही. पुढचं हे सगळे अंदाजपंदे असतात, मोठमोठ्या व्यापाऱ्यांची सुद्धा याच्यामध्ये फसवणूक होते, त्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक झाली नाही पाहिजे या संदर्भातली काळजी आपण घेऊयात. मागच्या वर्षी उत्पादन कमी होतं, पेरणीचं प्रमाणही कमी होतं, पेरा कमी होता. यावर्षी उत्पादन वाढलेलं आहे. जेवढं सोयाबीन झालं यावर्षी खूप कमी सोयाबीन झालं लोकांना, त्या तुलनेत यावर्षी तूर होती आहे, म्हणजेच काय तुरीचं उत्पादन वाढलेलं आहे. आणि यावर्षी उत्पादन वाढलं, यावर्षी हवामानही चांगलं होतं आणि बऱ्यापैकी तुरीची आवक बाजारामध्ये वाढती आहे. त्याच्यामुळं तुरीचे भाव वाढतील का?
हा याच्यावर जरा प्रश्नचिन्ह आहे, कारण की ते बाजारात नेमकीच तूर यायला लागली तर तीन हजार प्लस मायनस गेलेले आहेत. त्याच्यामुळं दहा आणि बारा हजाराची अपेक्षा आता शेतकऱ्यांकडनं मला असं वाटतं ते चुकीचं ठरणार आहे. बफर स्टॉक जो आहे आपला, तर तो बफर स्टॉक नसल्यास जमा आहे, तर त्या बफर स्टॉकला मोठ्या प्रमाणात तूर लागणार आहे. त्यामुळं सरकारचं नाफेड खरेदी जोरात चालणार आहे. सरकार यावेळेस आडेवेडे घेण्याची शक्यता मला वाटत नाही. त्याच्यामुळं सात हजार पाचशे पन्नास रुपये हमी भाव हवा असेल तर तुम्हाला नाफेडला त्या ठिकाणी तूर घालावी लागेल. आणि खाजगी मार्केटमध्ये तुम्हाला साडेसहा हजार सात हजारापर्यंत चांगलं जर मॉइश्चर असेल तर तुम्हाला, म्हणजे मॉइश्चर कमी असेल तर तुम्हाला तो दर मिळू शकतो. अन्यथा ताबडतोब काढलेली तूर जर बाजारामध्ये विकवायची असेल तर तुम्हाला सहा हजार ते साडेसहा हजाराचाच दर त्या ठिकाणी मिळणार आहे. बाजार अभ्यासकांच्या मते तूर ही मार्चमध्ये जवळपास नऊ हजाराचा टप्पा गाठू शकते, परंतु आपला त्याच्यावर विश्वास नाही आणि शेतकऱ्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवू नये. हे सगळे अंदाज पंचे असतात, त्यामुळं वस्तुस्थितीवर आधार ठेवून सध्याच्या वस्तुस्थितीवर, सध्याच्या आपल्या गरजांनुसार आपण आपली तूर त्या ठिकाणी विकली पाहिजे. हमी भावाच्या जवळपास तूर त्या ठिकाणी खेळणार आहे. हमी भावाच्या थोडीफार पुढे जाऊ शकते आणि हमी भावाच्या आत राहू शकते. म्हणजे साडेसहा हजार ते जवळपास आठ हजाराच्या दरम्यान तुरीचा दर हा मार्च पर्यंत असेल, हे मात्र मी तुम्हाला नक्की सांगतो. अशा पद्धतीचं सर्व तुरीचं या वर्षीचं चित्र आहे. तुमचं मत काय? तुमचा या संदर्भातला अभ्यास आहे का? तुमचं मत सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. आपण कुठल्या विषयावर व्हिडिओ केले पाहिजेत, नेमकी तुम्हाला काय माहिती हवी आहे हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.